माजी नगराध्यक्ष अजय परदेशी गौरव वाणी प्रदीप शेंडे आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते उमेदवारी दाखल नंतर काय म्हणाले आमदार राजेश पाडवी नगर परिषद निवडणुकी संदर्भात आज भारतीय जनता पक्षातर्फे अजून अधिकृत उमेदवार म्हणून जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांची या ठिकाणी उमेदवारी भरण्यात आली त्या दा, खास करून जी रॅली निघाली मोठ्या प्रमाणात शहरातील सर्व सर्व तील सर्व समूहामधून लोक मोठ्या संख्येने त्या रॅलीमध्ये उपस्थित झाले आणि खास करून या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाची शिस्त आहे ती दिसून आली त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तीन उच्छुक उमेदवार होते आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत वाणीसाहेब होते माजी नगराध्यक्ष आदरणीय अजयभया परदेशी देखील इच्छुक होते परंतु त्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाने जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली तरी देखील पक्षाची शिस्त आणि या ज्येष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज मोठ्या समुदायासह या ठिकाणी नामांकन करण्यात आलं मला भारतीय जनता पक्ष व कार्यसम्राट आमदार राजेश दादा पाडवी साहेब यांनी माझ्यावरती विश्वास टाकून व भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी या जिल्ह्याचे सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवून की मला तवोद्या शहराच्या नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची नगराध्यक्ष म्हणून लोकनियुक्त नगर अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली त्याबद्दल मी पक्षाचे व आपले कार्यसंम्राट आमदार राजेंद्र दादा पाडी साहेब यांचे मनापासून आभार मानतो येणाऱ्या काळात नगर नगरपालिका निवडणूक आम्ही सर्व अजय भैया असतील डॉक्टर शतिकांत मानेसाहेब असतील गौरव गौरवभाऊ असतील आमचे सर्व एकतीस उमेदवार असतील व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एक मताने एक दिलाने एक संघ राहून निवडणूक लढू आणि माझ्यावरती आमदार राजेश पाटील साहेबांच्या आशीर्वाद आहे त्यांच्या कार्याच्या दांडा अनुभव आहे तसेच भरतभाई माळी यांच्या राजकीय जीवनाचा जो अनुभव त्यांचा जो मी बघितला आहे त्याच्यातून मला जी प्रेरणा मिळाली ती आणि डॉक्टर शशिकांनी साहेब यांनी आमच्यावरती जे राजकीय संस्कार घातले ते आणि अजय भैया परदेसी यांच्या राजकीय हकोटी असं सर्व एकत्र आम्ही एक, एक संघ येऊन ही तोदे शहराची नगर परिषदेची निवडणूक सर्वचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील यासाठी एक दिलाने एक मुखाने आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत